नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर आज संध्याकाळच्या वेळी आपण केलेली आहे ब्लॉगला सुरुवात. तर सूर्य मावळतीकडे गेलाय, कारण दिवस खूप छोटा आहे आता, त्याच्यामुळे सूर्य पटकन मावळतीकडे जातो. आणि आज आपल्या परसबागेचं भरपूर असं सगळं काम केलंय, स्वच्छता केली आज. आणि आपण हे घडाला कापड बांधून ठेवलेलं होतं, तर आज मी हा गड उघडा केला, म्हणलं ऊन लागन आणि मग हा केळी पिकतील. तर आज वानर राजा आले होते, तर त्यांनी मस्त असं इथं आता केळीवर ताव मारलाय. तर पहा केळी खाल्ल्यात त्यांनी बरेच. तर इथलं इथलं ज्या फण्या आहे ना त्या खाल्ल्यात त्यांनी. तर आज आपल्या किचनमध्ये आपण करणार आहोत वांग्याची भाजी. तर आपण छान असं परसबागेतले वांगे तोडू आता. तर खूप मोठे मोठे वांगे झालेत. माझं पण पारायण चालू होतं, तर त्यामुळं जमलं नाही. तर आता आपण किचनमध्ये आज मस्त अशी वांग्याची भाजी तोड करूया. तर हे पहा, तर हे बीटी वांगे अगोदर पण मी तुम्हाला दाखवलेलं आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर आता खूप मोठाले झाले. तर ज्योतीला म्हणलं चला आज आपण बनवूया वांग्याची भाजी, कारण सड झाल्यावर आहे ना वांग्याची भाजी पोटभर खायलाच भेटली नाही. तर आज आमचे ऋग्वेद दृश्यांग गेलेले आहेत सहलीला, तर त्याच्यामुळे आम्ही आज सगळी स्वच्छता करून घेतली. आणि आता म्हटलं चला अजून काही ते सहलीवरून आले नाही, तर तोपर्यंत आपण करूया आपल्या किचनमध्ये मस्त अशी रेसिपी. मोठे मोठे वांगे तोडून घेतले आता.
गेला पाणी.
गेलं बाबा, खूप आहे तिथं. थोडे आले की खाली मस्त. तर तुम्हाला थोडासा शॉर्ट वानराचा दाखवते मी. तर आपल्या परसबागेत त्याने एंट्री केली आणि पहा केळीचा केळीवर मस्त असा ताव मारतोय. तर हा व्हिडिओ संपूर्ण मी तुम्हाला आपला शेतमाळा या चॅनलवर दाखवणार आहे. तर आता आले मी किचनमध्ये. तर आपण आज करणार आहोत या बीटी वांग्याची भाजी. तर अशा पद्धतीने मी हे वांगे कापून घेतलेले आहेत छान असे. तर हे वांगे ना मोठे मोठे असल्यामुळे याचे दोन तीन भाग मी केलेत. शिजायला पण पटकन शिजते. तर मस्त असं आपण आता मसाला वांग करूया. तर भरलं वांग करण्यासाठी मी इथं मसाला काढलेला होता. तर मसाल्यामध्ये घेतलेला आहे आपण ओलं नारळ, शेंगदाणे, धने आणि मसाला, लसूण, आलं सर्व काही घेतलेलं आहे.
तर कमी गॅसवर छान असं आपण शेंगदाणे लाल भाजून घेतलेत. आणि इथं मसाल्यात काढलेला आहे ओलं नारळ, लसूण, आलं आणि धने. आणि अशा पद्धतीने हे मस्त वांगे असे आपण कापून घेतलेत आणि काळे पडू नये त्यामुळं पाण्यामध्ये ठेवलेत. तर शेंगदाणे पण भाजलेत आपले आता. तर धने भाजून घेऊ. आंबळ उंबळ याच्यामध्ये काही तेल नाही टाकलं, कोरडेच भाजले धने पण. ओला नारळ आपल्याला हे कच्चंच घालायचंय. मसाला करून घेऊ आता. सगळा मसाला आपण मिक्सरमध्ये आता फिरवून घेऊ. तर यामध्येच टाकू आता हे लाल मिरची पावडर अंदाजानुसारच. बस थोडंसं हिंग टाकायचं, कारण वांग वातळ असतं, तर हिंग टाकल्यावर पोटाला काही अपाय होत नाही. तर हिंग थोडंसं टाकू यामध्ये. चवीनुसार टाकू मीठ. तर मसाला छान असा बारीक करून घेतलाय आपण. आता थोडासा कांदा घालूया याच्यामध्ये. कांद्याने खूप छान अशी टेस्ट लागते याची. तर हे बीटी वांग पातळ कातड्याचं असतं आणि अशा पद्धतीने हे काप करून घे घेतल्यावर यामध्ये आपण आता मसाला भरून घेऊ. तर मसाला ही आता छान असा मिक्स करून घेतलाय आपण. तर या अगोदर पण मी एक या वांग्याची रेसिपी आपल्या व्हिडिओ चॅनलमध्ये टाकलेली आहे. तर खूप सुंदर असं वांग झालेलं होतं ते पण. तर म्हटलं चला पुन्हा आता सट झालेले आहे आणि आता सर्वांना वांगे खायचेत, तर पुन्हा रेसिपी आपण शेअर करूया. तर आता इथं कढई गरम झालेली आहे, तर आपण तेल टाकूया कढईमध्ये. तर थोडंसं तेल जास्तच टाकायचं आहे आपल्याला. तर तेलामध्ये टाकूया मोहरी, जिरे, हळद पावडर.
आणि थोडंसं पुन्हा तरीसाठी लाल मिरची पावडर टाकूया. तर यामध्ये परतून घ्यायचे आपल्याला तेलात चांगले. पातळ कातड्याचे असल्यामुळं हे वांगी वाफेवर सुद्धा पटकन शिजतात बरं का. तर आता आपण मस्त असं याला हलवून घेऊ, मिक्स करू आणि पाणी टाकूया मसाल्याचं. तर अजून थोडंसं पाणी मी टाकलं होतं वांगे शिजण्यासाठी. तर आपण आता छान असं एक वाफ घेऊया, शिजवून घेऊया मस्त अशी वांग्याची भाजी. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपली ही झालेली आहे आता वांग्याची भाजी एकदम सुंदर अशी. तर यामध्ये आता आपण टाकूया कोथिंबीर. तर अशी ही वांग्याची भाजी झालेली आहे आपली तयार. तर एकदम पटकन अशी शिजते ही भाजी, याला जास्त वेळ पण नाही लागत शिजायला, कारण या वांग्याचं एकदम पातळ असं कातड आहे आणि खूप छान असे लागतात. तर जरूर करून पहा अशी वांग्याची भाजी. तर चला तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.